हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ सर्वात पहिले तर व्हिडिओ आवडतात की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडतात का गप्पा मारायला आवडतात, छान छान अशा गोष्टी करायला आवडतात का रेसिपी बघायला आवडतात का रेसिपी आणि गप्पा दोन्ही पण संगच आवडतात, कसे तुम्हाला व्हिडिओ आवडतात ते मला नक्की सांगा. म्हणजे मी तुम्हाला रेसिपी कमी आणि गप्पा जास्त तुमच्यासोबत मारत जाईन. रेसिपी तर दाखवतच जाईन पण रेसिपीसोबत तुमच्यासोबत गप्पाही करत जाईन. तर कसे व्हिडिओ आवडतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आज ताईंनो जास्त मोठा व्हिडिओ नाही केला, आज चार मिनिटाचाच फक्त व्हिडिओ केलेला आहे, म्हणजे आज छोटाच व्हिडिओ केलेला आहे. जेवढं जमन जसं जमन तसं शूट करत असते. तर असो, तर दोन दिवसाचे व्हिडिओ आहे, शनिवार रविवार ते बघू शकता. संध्याकाळचं जास्त करून शूट करत असते. दिवसभर कामाचं रुटीन ते नाही शे शूट करत, शेअर वगैरे करत जास्त सहसा. हे संध्याकाळचं आहे शनिवारचं, तर मस्त असं मटकी बटाट्याचं कालवण पण केलं होतं, मसाला वाटून हे बघा, आणि कालवण टाकलं होतं आत्ताच मी शिजायला. आणि मटकी बटाट्याची भाजी, सॉरी मटकीचं कालवण केलं होतं मसाला वाटून, आणि मटकी बटाट्याची भाजी. आणि शेंगा बघा, शेंगा शिजवल्या होत्या थोडंसं मीठ घालून, आणि छान अशा शिजल्या होत्या. तर कुकरमधून काढून घेतल्या मी वाटीमध्ये, म्हणजे थोडंसं ते त्याच्यामध्ये ना वलसर अशा शेंगा होण्यासाठी. आणि पीठ बघा, गहू यावेळेस आहे ना तेच गहू घेतले लोकवन, पण ताईनो बरोबर नाही आलेले गहू ना, त्याने दुसरे दिलेत बदलून. तर एकदम चिरतात चपात्या, आणि चपात्या पण आहे ना असं चपात्या वगैरे केल्या ना तर नंतर थोड्या वेळाने ना पाच दहा मिनिटांनी चपात्या अशा लाल लाल होत आहेत ना, असं वाटतं ग राशनचे गहू आहे ना, राशनच्या गव्हाने सेम कलर येतो आणि खायला पण तेवढे टेस्टी नाही आहेत. तर असो आता गहू आणले, दळून पण आणलं, तर एवढं कोण एवढं लांब परत घेऊन जाणार ना. आणि मी त्याला सांगितलं पण नाही, आता मी जाईन तेव्हा सांगन त्याला, आणि दुसऱ्या वेळेस त्याला म्हणून चांगले दे. तर असो ते बघू शकताय, हे रविवारचं रुटीन आहे ताईंनो. रविवारचं संध्याकाळचा ना स्वयंपाक केला होता. तर भाजीला काय करायचं, तर मग यशला खूप आवडतात सोयाबीनची भाजी. मग तो म्हणला मम्मी सोयाबीनची भाजी कर. तर मस्त असे सोयाबीन वाफून घेतले मीठ टाकून, एक एक उकळं काढून घेतली मीठ टाकून, थोडेसे थंड करून पाणी काढून घेतलं आणि त्यात नंतर पाणी टाकून पिळून घेतले छान असे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, थोडा गरम मसाला आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा टाकायचा. तर मी कॉर्नफ्लॉवर टाकला थोडासा, अगदी अर्धा चम्मच एवढा मिक्स, आणि थोडं तेल घातलं आणि छान असं मिक्स करून ठेवलं. थोडा वेळ टाईम असेल तर ठेवू शकता, नाही तर लगेच तुम्ही तळून घ्या. ते बघा मी ना फ्राय केले थोडंसं तेलामध्ये, मसाला भाजला, कांदा, टमॅटो, लसूण, अद्रक त्याच्यामध्येच हे मस्त असे फ्राय केले. खूप छान आणि टेस्टी असेच खायला बघा, मी असंच खाल्लं होतं आणि खूप भारी लागत होतं असंच खाल्ल्यामुळं, खूप टेस्टी लागत होतं. नक्की असं ट्राय करा. आणि खूप भाजी खूप छान झाली होती. नक्की माझ्या प पद्धतीने भाजी करून बघा.
जर याची रेसिपी पाहिजे असेल तर डि डिटेलमध्ये मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवून. तर आता सध्या ना मी थोडक्यात व्हिडिओ दाखवला आहे. तर बघा थोडंसं ना ग्रेव्ही झालेली अशी छान अशी तयार, थोडं पाणी घातले आणि आता याच्यामध्ये फ्राय केलेले सोयाबीन आणि मस्त हा एकदम मस्त टेस्टी अशी भाजी झाली होती. मटणालाही मागं पाडेल, कोणत्याही नॉनव्हेज पदार्थाला मागे पडेल अशी व्हेज सोयाबीनची भाजी झाली होती. नक्की ट्राय करा आणि ट्राय करून कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे भाजी करताना आता सर्व भाज्या फिक्या आहेत त्या भाजीपुढे, आणि तुमच्याकडे जर भाजी नसेल तेव्हाही भाजी करू शकता, कोणी पाहुणे येणार आहे तेव्हाही भाजी करू शकता. एकदम अप्रतिम भाजी लागते बघा, एकदम मस्त झाली होती. अशीच अशीच तुम्ही खाऊ शक खाऊ शकता किंवा भाता सॉरी चपातीसोबत पण खाऊ शकता. एकदम मस्त झाली होती बघा. आता भाजी झाली. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून.